काय झालं आहे?
कुठं डोंगरवाडी, कुठं मुंबादेवी, कसं जायचं आणि काय करायचं?
नाही नाही तू काळजी करू नको, मी मुंबादेवीला जाणार नाही.
मुंबादेवीला अभिषेक करायचाय ना व?
हा काय झाले?
अहो असं काय करताय? मुंबादेवीला शांत करायला नको का?
अगं पर अगं आय म्हणजे माझी मुंबादेवी, तिला दहा वेळा अभिषेक घालीन, वीस वेळा शांत करीन.
ऐका सासूबाईंच.
हा म्हणजे कायमची शांत करीन म्हण की.
तसं नाही ग, पण कसं काय जायचं, कुणा संग जायचं मुंबादेवीला?
अहो भाऊजी नाहीत का?
अरे तुझ्या
होय ग बया, आपल्या चंद्या आहे की, त्याच्या गळ्यात दोघांचं लोढणं बांधते आणि मोकळी होते मी.
हा वय वय
येऊ दे मुडद्याला,
हा मुर्दा येऊन कसं चालेल, जित्ता आला
हे पोप्या, आ, आ, हा.
शंभर वर्ष जगशील मुडद्या.
पाहिजे.
<laughs> आता शंभर वर्ष कशा पायी जगेल मुर्दा?
आरपर चंद्या बरं झालं आलंच ते, काय माहितीये.
हा, ते माहित वगैरे काही नाही. मी तुमचा निरोप घ्यायला आलो, मी चाललो.
म्हणजे
म्हणजे काय, मी मुंबईला चाललोय.
ए चंद्या, आम्ही बी चाललोय मुंबईला.
हा मुंबादेवीला अभिषेक कराया.
तुम्ही कशा पायी येताय? हा हा.
आता एवढं केलंस लग्नासाठी तर तेवढा कळस चढीव तुझ्या हातनं.